आता तुला माझ्याकडून कोणच वाचवणार नाही. तुझं मरण आता जवळ आलाय.
तुम्हाला माहित नाही माझ्या पार्टनरवरती कोणाचा हात आहे.
तुझ्या तर हात पडणार आहे आता, पण तो यमराजचा. तुला माझ्या हातातून आता कोणच वाचवणार नाही.
सर, आता याची मान कापू का मी?
अरे लगेच नको, याच्या पार्टनर कुणाचा हात आहे तो पण मला बघायचे.
तर बघाच, ज्याच्या हातामध्ये 10 हत्तींची ताकद आहे त्याच्या लातामध्ये कडाप्यांचे दोन तुकडे होतात, त्या डोळ्यांच्यात ना आग येते. असा तो आहे आप्पा किंग.
तुझ्या आप्पाला रिंग सारखा फिरवतो, त्याला बघ आता कसा मारून मारून मी खिमा करतो. बोलव तू त्याला आता.
नील, मी आलो. ज्याने कुणी नीलला हात लावलाय आज काय त्याचा मी पाय पण सोडित नाही. आज आकाश पातल एक होणार, कारण का आप्पा किंग आज आखाड्यात येणार. वाटेत येणारी प्रत्येक दगड अशी लांबच उडवणार.
का रे, कधी येईल तुझा आप्पा किंग? का तू मसनात गेले येशील?
तो बघा आला आमचा आप्पा किंग. आता आता तुमची काय खैर नाही. लय मोठी चूक केली तुम्ही. आप्पा बरा झाला तू आला. याई बघ माझा काय हाल केलाय, याला सांग आता आपली पावर.
का हो, तुम्ही नीलला किडनॅप केलाय का?
का तू त्याला वाचवायला आलाय का?
नाही नाही, पाहिजे.
हैं? ये क्या हो गया? ये क्या सुन रहा हूँ? तुम्ही आपली इज्जत घालवली.
नव्हती जाईल तिथं मला पाय धरायला लागतं, जाईल तिथं भांडणं करतोय तो. हप.
ए, ह्यो तुझा आप्पा किंग का? तो आले आले माझा पाय धरतो.
अरे आप्पा.
आप्पा काय आप्पा, काल तोंडात साहेबांचे येऊन पाय धर, जाईल तिथं माकडा इज्जत घालवतोय. धर साहेबांचा पाय.
काय रे काय काय दर्जा साहेबांचं?
जाईल तिथं इज्जत घालवतोय, माझी पण त्याच्यात इज्जत घालवली. अक्कल आहे का तुला काय? करा सर.
अरे आपल्यात दम नसला तर दुसऱ्याच्या जीवावर नाही उड्या मारायच्या.
चल तेव्हा काल तोंडात जाईल तिथं भांडणं करतोय, माकडा आला. चल गं, आपल्या दम आहे का तेवढी भांडणं करते? काय समजतोय का नाही तुला? चल तिकडं.
आप्पा तू तर मला बोल दादा, सगळं डॉन ना पोलीस तुला घाबरतात, इथून तू डायरेक्ट पाय धरायला लागला म्हणजे.
ती फेकण्याची पण एक टेक्निक असते.
अरे आप्पा तुझ्या मुलं माझा जीव गेला असता. तुझ्या मुलं मी किती किती मोठ्या डॉनांना फोन करून शिवा देत आहे रात्रभर.
अरे बाबा, साहेबांचा तुझ्या मुला माकडा पाय धरायला लागला म्हणा, त्याचा काय का देऊन सापक्याने काना घाल तुझ्या माकडा आला काल तोंड्या. धर इकडं.
काय रे आप्पा, आपली आली तर तू लय लय म्हणजे लय शहाणपणा करतो, नाही इथं कशी कधी फाटली?
अरे आपली आलीत कुत्रा पण वाघ असतो. घालू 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 यार माटा आणती.